नमस्कार, मी ॲडव्होकेट सौ Vaishalli atul korate. आज आपल्याला senior citizenसाठी कोणते कायदेशीर नियम आहेत त्याबद्दल मी थोडक्यात माहिती सांगणार आहे. सिनियर सिटीजन म्हणजे ज्यांचे वय 60 वर्षाच्या पुढे आहे, 60 वर्ष पूर्ण झालेली आहे ती व्यक्ती. थोडक्यात पालक व ज्येष्ठ नागरिकांसाठी संरक्षण कायदा 2007 हा कायदा आहे. ज्येष्ठ नागरिकांना मुलांकडून जर काही त्रास होत असेल किंवा पालनपोषण व्यवस्थित होत नसेल तर त्यासाठी हा आपण कायदा काढलेला आहे. मेंटेनन्स मिळावे म्हणूनही यात त्याची तरतूद केलेली आहे. तर यात कोणती मागणी करू शकतो आपण? तर आई वडील असू देत, आजी आजोबा, निसंतान असो, ज्येष्ठ नागरिक असू देत, हे सर्वांकडून आपल्याला कायदेशीर कारवाई करता येते. कोणाकडून आपण ती मागू शकतो? तर मुलांकडून आपण मागू शकतो, नातवंडांकडनं मागू शकतो. तसंच ज्यांच्याकडे आपण संपत्ती दिलेली आहे आपण त्यांच्याकडूनही ही कायदेशीर मागणी पूर्ण करून घेऊ शकतो किंवा अशांकडून आपण हा कायद्याने आपण त्यांना कंप्लेंट करून आपल्याला जर काही त्रास होत असेल तर आपण त्याच्या नियमांचं पालन करू शकतो. किती रक्कम आपल्याला मिळाली पाहिजे दर महिन्याला, जर ते आपले व्यवस्थित काही मेंटेनन्सचा प्रॉब्लेम आला किंवा घरामध्ये काही त्रास होत असेल मेंटेनन्सवरनं, पैशावरनं, तर आपण ही मागणी करू शकतो. दरमहा 10,000 रुपये त्यांनी पर्यंत त्यांना दिले पाहिजे. म्हणजे प्रत्येक राज्यानुसार या रक्कमेमध्ये हा बदल होतो. सेक्शन 9, खर्चाची रक्कम ही ठरवली जाते. म्हणजे त्यांना किती महिन्याला खर्च लागतो, बाकीचं काय सगळ्या गोष्टी बघून मग त्याच्यानंतर ती अमाऊंट ही ठरली जाते, ती रक्कम ही ठरली जाते. कुठे अर्ज करायचा असतो त्याच्यासाठी? तर मेंटेनन्स ट्रिब्युनल, SDM किंवा तहसीलदारकडे आपण अर्ज हा करू शकतो. सेक्शन 4मध्ये पालनपोषणाचा हक्क असतो पालकांसाठी. सेक्शन 5मध्ये अर्ज करण्याची पूर्ण प्रक्रिया ही दिलेली असते. ज्येष्ठ नागरिकांना घराबाहेर आपल्याला काढता येत नाही. जर पालकांनी मुलांना मालमत्ता दिली पण मुलं जर छळ करत असतील तर गिफ्ट डीड किंवा विल असूनही ती रद्द आपल्याला करता येते. ज्येष्ठ नागरिकांवर अत्याचार झाल्यास आपण काय केलं पाहिजे? तर मानसिक छळ असेल, शारीरिक छळ होत असेल तर IPC कलम लागू होतात. IPC 323 मारहाण झाली असेल तर, IPC 506 धमकी दिली गेली असेल तर, IPC 504 अपमान केला असेल तर मेंटेनन्स ट्रिब्युनलमध्येही आपल्याला अर्ज हा करता येतो. नंतर वरिष्ठ नागरिकांना न्यायालयात प्राधान्य आहे.
अनेक कोर्टांमध्ये सिनियर सिटीजन्सच्या केसेस जर आल्या तर त्याची लवकर सुनावणीही केली जाते. आरोग्य आणि वैद्यकीय ठिकाणीसुद्धा त्यांना हक्क हा मिळतात सिनियर सिटीजन म्हणून. तर त्याच्यामध्ये आहे सरकारी हॉस्पिटलमध्येही प्राधान्य दिले जाते. ज्यांना स्वतंत्रपणे सॉरी त्यांना स्वतंत्रपणे रांगही असते, म्हणजे त्यांची रो ही वेगळी असते. सवलतीही देखील बऱ्याचपैकी त्यांना असतात सरकारी हॉस्पिटलमध्ये. तसे बँक व आर्थिक हक्क, फिक्स डिपॉझिटवर जास्त त्यांना व्याज मिळतं. आयकरामध्ये देखील सूट मिळते, म्हणजे इन्कम टॅक्समध्ये त्यांचे TDSमध्ये सवलत मिळते. ज्येष्ठ नागरिकांसाठी प्रवासात देखील काही कायदेशीर हक्क आहेत. रेल्वे प्रवासातील हक्क, तिकिटात सवलत मिळते. 60 वर्षावरील पुरुषांना 40% सूट मिळते. 58 वर्षावरील महिलांनाही 50% सूट मिळते. त्यांना बसण्यासाठी देखील ही खालची सीट म्हणजे लोअर बर्थ ही दिली जाते. त्यांना स्वतंत्र ही रांग असते. तिकिटांसाठी तसेच आरक्षण काउंटर देखील असतो. व्हीलचेअरची सुद्धा त्यांना सोय असते रेल्वे स्टेशनला. विमानतळावर प्रवासातील हक्क काही एअरलाईन्सच देतात, त्याच्यात सगळेच एअरलाईन्स देतात असं नाही आहे, पण बऱ्यापैकी बऱ्याच एअरलाईन्स ही सिनियर सिटीजन्सला ही सेवा देत असतात. ती त्यांची ऐच्छिक, पूर्णपणे त्यांची ऐच्छिक असते ती. इथे पण आपण व्हीलचेअर्सची सोय असते, प्रायोरिटी बोर्डिंग असतं, मेडिकल असिस्टंट असतं. बस प्रवास, आता बसच्या प्रवासामध्ये देखील ज्येष्ठ नागरिकांना बऱ्यापैकी सूट असते. राज्य परिवहन MSRTCप्रमाणे ज्येष्ठ नागरिकांना सवलत महाराष्ट्रात 50% प्रवास सवलत असते व त्याच्यानंतर 65 वर्षावरील पण काही वेगळ्या प्रकारचे सवलत असते. स्वतंत्र सीटाचं त्यांना प्राधान्य दिलं जातं, म्हणजे सिनियर सिटीजनसाठी बसमध्ये काही सीट ह्या राखीव असतात. प्रवासात ओळखपत्राचा हक्क असतो. आधार कार्ड दाखवलं तर त्यांना त्यात सवलत मिळते. वयाचा पुरावा दाखवून सवलत घेण्याचा त्यांना पूर्ण अधिकार असतो. प्रवासाच्या दरम्यान वैद्यकीय मदतीचा हक्क, जर काही गाडीचा ॲक्सिडेंट झाला, काही प्रॉब्लेम आला, मेडिकल प्रॉब्लेम आला तर त्यांना सवलत मिळते. आपत्कालीन वैद्यकीय सेवा ही देखील त्यांना मिळत असते. सरकारी हॉस्पिटलमध्ये त्यांना पहिले प्राधान्य दिलं जातं. याप्रमाणे सिनियर सिटीजनसाठी आपण ह्या कायदेशीर काही गोष्टी पाहिलेल्या आहेत, त्या त्यांना मिळतात. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनच्या बटनवर प्रेस करा. धन्यवाद.